जय श्रीराम मित्रांनो, घरी नाही आहे त्याच्यामुळे मोबाईलवरती व्हिडिओ रेकॉर्ड करून अपलोड करतो आहे. तर आता झालं असं की सैफ अली खानवरती जो हल्ला झाला त्या प्रकरणामध्ये परत एकदा उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं खरं स्वरूप, ते किती हिंदू विरोधी झालेले आहेत आणि ते किती मुस्लिम धार्जिणेपणा करू शकतात हे त्यांचं खरं स्वरूप मित्रांनो परत पुढे आलेलं आहे. आता असं बघा की मागचे काही दिवस, मागचे काही एक महिनाभर म्हणजे परत निवडणुका भाजप जिंकून जिंकल्यानंतर आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर या काही दिवसात शरद पवारांचा N C P S P आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष हे आम्ही आता नकारात्मक राजकारण कसे सोडून दिलेले आहे आणि आम्ही हिंदू विरोधी राजकारण बंद केलेले आहे हे त्यांनी साबित करण्यात हे दिवस त्यांनी घालवले. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर शरद पवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची खूप स्तुती केली. सामनामध्ये देवेंद्र फडणवीसांची स्तुती करणारं एक एडिटोरियल संजय राऊतांनी छापलं. म्हणजे कशाकरता की त्यांनी जो नक्सल मिन्यास आहे तो त्यांनी जवळजवळ संपत आला याची स्तुती करणारं त्यांनी एक स संपादकीय छापलं. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी ई व्ही एमला दोषमुक्त करून टाकलं. त्यांनी सांगितलं मी चार वेळा निवडून आली त्याच्यामुळे ई व्ही एममध्ये काही दोष असणं शक्यच नाही. त्यानंतर उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटले, फुलाचा गुच्छ दिला. एवढंच नाही तर आदित्य बाळांनी तर म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या उंबरठ्याला मातीच नाही ठेवली. तीन वेळा त्यांना आदित्य बाळ जाऊन भेटून आलेला आहे. एकूणच काय तर मीडियाच्या मदतीने आणि टी व्ही चॅनल्सच्या मदतीने खेळीमेळीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रचंड प्रयत्न झाला. पण हे सगळ्या या सगळ्या खोट्या खेळीमेळीच्या वातावरणाला झटका जो दिला तो गृहमंत्री अमित शहांनी शिर्डीमध्ये येऊन जेव्हा त्यांनी तिथे जे भाजपची प्लेनरी मिटिंग झाली त्यात त्यांनी असं सांगितलं की हे दोन्ही पक्ष दगाबाज आहेत. शरद पवार ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून दगाबाजीचं राजकारण करत आहेत, उद्धव ठाकरेंनी सुद्धा आपल्याबरोबर दगाबाजी केलेली आहे. ते थोडक्यात आपल्या मतदारांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना या दोघांपासून सावध करत होते आणि ते हे सांगत होते की हे दोघंही पक्ष दगाबाज आहेत, यांच्या फंदात पडू नका, आपल्याला यांना परत समोर येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुकांमध्ये त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना हरवलं त्याच पद्धतीने त्यांना आपल्याला परत हरवायचं आहे. पण हे पक्ष आणि खास करून उबाठा हा केवळ भाजपशी दगाबाजी करतोय असं नाही मित्रांनो, तर तो हिंदू मतदारांशी तर करतोच आहे आणि तो स्वतःच्या मतदारांशी सुद्धा मित्रांनो दगाबाजी करतोय. मी जसं सांगितले की या सैफ अली खानच्या प्रकरणामध्ये त्यांनी जे त्यांच्या ज्या प्रवक्त्यांनी त्यांनी जी वक्तव्य दिली त्याच्यावरून हे मित्रांनो स्पष्ट झालं. असं मी का म्हणतो तर त्यांचे तिन्ही प्रवक्ते प्रियांका चतुर्वेदी, संजय राऊत आणि आनंद दुबे, म्हणजे अजूनही आहेत त्यांचे, पण हे तीन प्रवक्ते यांनी येऊन असं सांगितलं की सैफ अली खान यांच्यावर जो हल्ला झाला तो ते मुसलमान असल्यामुळे झाला आणि मुसलमान भाजपच्या राज्यामध्ये सेफ नाहीत. आणि याला त्यांनी जोडण्याकरता अजून दोन उदाहरणं दिली. कोणती? की सलमान खानच्या घरावरती जो गोळीबार झाला होता तो सुद्धा तो मुसलमान असल्यानेच झाला होता. बाबा सिद्दीकी यांची जी हत्या झाली ती सुद्धा ते मुसलमान असल्याने झाली होती. आता याच्यात गंमत बघा, बाबा सिद्दीकी यांचा पुत्र हा सुद्धा ब- अजित पवारांच्या एन सी पीकडनं लक निवडणुका लढला आणि निवडून आला. म्हणजे बा ज्या बाबा सिद्दीकींचं तुम्ही उदाहरण देता आहे त्यांच्या पुत्राला सुद्धा तुमच्यावरती भरोसा नाही. आता खरं म्हणजे या सैफ अली खान प्रकरणामध्ये हे अगदी स्पष्ट दिसतं आहे की हा जो हल्ला झाला होता हा चोरी किंवा दरोड्याच्या उद्देशाने झाला होता. त्याच्यामध्ये बरेच आता प्रश्न उभे राहिले आहेत. म्हणजे हे काल मला वाटतं परवा रात्री झालं, जवळजवळ आता एक दिवस उलटून गेलेला आहे, दीड दिवस उलटून गेला आहे. आणि काही काही ज्या गोष्टी समोर येतात त्या त्यावरून असं दिसतं आहे की हा जो हल्लेखोर होता हा काही हिंदू नव्हता. दुसरं असं की तो त्या घरात घुसला कसा हे अजूनही कळलेलं नाही आणि तो जो आला होता तो पैशाच्या किंवा दरोड्याच्या उद्देशाने आला होता एवढं स्पष्ट आहे. पण उबाठाचे प्रवक्ते काय सांगतात आहे की सैफ अली खान हा मुसलमान असल्याने त्याच्यावरती हल्ला झाला. मित्रांनो, अक्षरशः उद्धव ठाकरे कंबडे कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळत आहेत. एवढ्या खालच्या थराला तर शरद पवारांच्या पक्षाचे सुद्धा प्रवक्ते आणि काँग्रेसचे प्रवक्ते सुद्धा एवढ्या खालच्या थराला गेलेले नाहीत. कमाल वाटते मला. आता याची यात मला मला हे ठीक आहे, म्हणजे तुम्ही तुमचं निवडणुका करताय, तुम्हाला इलेक्शन जिंकायचे वगैरे हे सगळं कळलं आम्हाला. गंमत काय माहिती आहे का मित्रांनो, की उद्धव ठाकरेंना हे जे वाटतंय ना की त्यांना लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या काय मला वाटतं सात का आठ जागा मिळाल्या होत्या आणि त्या मुस्लिम मतांना मिळाल्या होत्या, ते मुस्लिम मतं त्यांना परत मिळतील असं होणार नाही आहे. ही जी मुस्लिम व्होट बँक नावाची जे हे जे मृगजळ आहे ज्याच्या मागे धावता धावता उद्धव ठाकरेंच्या छातीचा भाता, मी पुढचं बोलत नाही, खरं म्हणजे त्यांची तशीच तब्येत खराब असते, पण हे मृगजळामागे धावणं त्यांनी बंद करावं. यात माहिती आहे काय होईल की त्यांना हे जे हे हे जी मुस्लिम मतांची जी व्होट बँक आहे ती आता ऑलरेडी चार किंवा पाच पक्षांमध्ये विभागली गेलेली आहे. ती काँग्रेसकडे आहेच, ओरिजिनल तर हक्क त्यांचाच आहे. त्यानंतर शरद पवारही तेवढेच ओरिजिनल आहेत, शरद पवार एस पी त्यांचे त्यांनाही मुस्लिम मतं मिळतात. आता अजित पवारांच्या पक्षाला सुद्धा मतं मिळाली. म्हणजे आता विधानसभाच्या निवडणुकांमध्ये मी जसं सांगितलं, बाबा सिद्दीकींचा पुत्र झिशान सिद्दीकी आणि नवाब मलिकांची कन्या सना मलिक ही सुद्धा मुस्लिम मतांच्या आधारावरच निवडून आली.
तर हे अगदी स्पष्ट आहे की ही तीन ते चार मोठे पक्षांमध्ये हे मुस्लिम मतं विभागली गेली आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना जे जसं वाटतं की लोकसभेमध्ये तो जो काय चमत्कार झाला होता, मुस्लिमांनी त्यांना एकगठ्ठा मतदान दिलं होतं आणि त्यामुळे त्यांना सात जागा मिळाल्या होत्या, तसं आता काहीही होणार नाही. मात्र याच्या मागे धावता धावता, या मुस्लिम मतांच्या मागे धावता धावता त्यांचे जे हिंदू मतदार आहेत ते मात्र त्यांच्यावरती नाराज होऊन त्यांना सोडून जातील असं दिसतं आहे. उरलेला जो हिंदू मतदार आहे तो सुद्धा भाजपकडे, मनसेकडे किंवा एकनाथ शिंदेच्या शिव शिवसेनेकडे चालला जाईल असं दिसतं आहे आणि मग हातात काहीच होणार नाही. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.